नमस्कार मंडळी, राम राम. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. आणि मी चालली आहे थोडीशी बाहेर. तर साधी कुर्ती घातलेली आहे मी, व्हाईट टॉप आणि व्हाईट पॅन्ट, ओढणी आणि काश्मीरी कुर्ती ज्याला म्हणतात ते चिकनची पॅन्ट आणि अशी साधी कुर्ती घातलेली आणि ही बॅग कॅरी करणार आहे, कारण सामान घेतल्याच्या नंतर ना वेगळी पिशवी घेणं खूप आवड. तर त्यानंतर फायनली आम्ही निघालो घराच्या बाहेर. तर सोहम आणि मी मस्त एन्जॉय करत होतो. आणि सोलापूरमध्ये आता नवीनच पुन्हा गाडगीळ आणि सन्स हे आधी होतं, पण हे आता एक नवीन बिल्डिंग त्यांची बनत आहे. तर मी इथं कोणालाही स्पॉन्सर करत नाही आहे, एक सहज दाखवलं तुम्हाला. आणि निघालो निघालो पुढे गेल्याच्या नंतर हे जे आहे हे सोलापूरचं एक फेमस मार्केटपैकी आहे, याला म्हणतात बेगम बाजार. इथे तुम्हाला कपडे, ज्वेलरी, छोट्या मोठ्या सगळ्या वस्तू, जास्त करून कपड्यांचे आणि ज्वेलरीचे शॉप आहे तिथे मिळून जातील आसानीने तुम्हाला. तर छान छान असे कपडे मिळतात, कानातले म्हणा किंवा इतर कुठल्याही गोष्टी इथं मिळतात. चप्पल्स वगैरे, सँडल्स वगैरे त्याचेही भरपूर असे शॉप आहे. सोलापूरमध्ये बेगमपेठ आणि नवेपेठ हे दोन्ही फेमस आहे. आणि हे जे दिसते हे लक्ष्मी मार्केट आहे. इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे फळं फ्रूट्स म्हणा किंवा पालेभाज्या, हा एक बाजार भरतो इथे अनेक स्टेशनजवळ भरतो. त्यानंतर ना इथं बघू शकता तुम्ही घटस्थापनेची तयारी, देवी बसवण्याची तयारी चालू आहे. मस्त मंडप वगैरे घालायला चालू झालेला आहे. आता हे दुसरं मार्केट आहे, ह्याला म्हणतात भांडे गल्ली किंवा मधला मारुती. तर इथे पूर्ण फुलाची दुकाने आहेत आणि वातावरण एकदम एक नंबर होतं त्या दिवशी. ह्या साईडला म्हणजे माझ्या डाव्या साईडला पूर्ण फुलाची दुकाने आहेत, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फुलं एकाच ठिकाणी मिळून जातील. आणि त्याच्या पुढे गेले की थोडं काय म्हणता येईल, सोनार गल्ली चालू होते. आणि माझं मंगळसूत्र तुटलं होतं थोडंसं, तर आम्ही इथे आलतो ते व्यवस्थित करायला. तर इकडं झळ मारून घेत होते. आणि इथे म्हणजे सोनार लाईन पण आहे, तुम्हाला इथे होलसेलचे दुकानही पाहायला मिळतील किंवा लोखंडाच्या ज्या वस्तू, शेतीच्या वस्तू वगैरे मिळतात ना, त्या वस्तूसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. क्लिनिंगचे, आता मी इथं आलते की मला ऑब्व्हियसली मला क्लिनिंगच्या काही वस्तू घ्यायच्या होत्या, तर इथे क्लिनिंगच्या ज्या वस्तूंचे होलसेलचे दुकानं आहेत ते होलसेलचे दुकानंही तुम्हाला इथे भरपूर पाहायला मिळतील, बघू शकता तुम्ही. त्याच प्रकारे जसे आयुर्वेदिक दुकानं असतात, जे आयुर्वेदिक वस्तू मिळतात, औषधी वगैरे, त्याचेही इकडे आजूबाजूला आहेत. आणि चावी रिपेरिंग वगैरे असे भरपूर रिमिक्स सगळं मिळून जाईल तुम्हाला. आणि लागलीच हाताला आम्ही पण आमच्या गाडीची चावी नीट करून घेत होतो, तर हे काका ते गाडीची चावी नीट करत होते, बघू शकता तुम्ही, कारण चावी काहीतरी त्यांच्या हातून खराब झाली होती. आणि तोपर्यंत सोहम आणि मी व्हिडिओ शूट करत होतो. त्यानंतर थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर आमच्या इथलं संजय डेअरी म्हणून एक नंबर उत्तम एक डेअरी आहे. अगेन मी म्हणते, मी इथं कोणालाही स्पॉन्सर करत नाही आहे. तर आम्ही छानपैकी इकडे बासुंदी खाल्ली. तर दोन्ही हातात घेऊन थांबली होती आणि आमचा व्हिडिओ घ्यायला चालू केलं आणि मला माहीत देखील नव्हतं. मी पाहिले त्यावेळेस मला कळलं की व्हिडिओ काढत होता. एक नंबर बासुंदी मिळते. कधी सोलापूरला आला तर नक्की. तर मार्केटमधून आलेली आहे आम्ही आणि सोहम. तर मी मार्केटमधून आलेले आहेत, लई कंटाळा आलेला आहे, अजून लाईव्ह घ्यायचं आहे.
लांब जा, लांब जा.
तर हे दोन ट्रे आणलेले आहेत, बर्फाचे पण ट्रे आहेत हे, आणि आपल्याला आईस्क्रीमचे किंवा ह्याचे असे हे पण बनवता येतात आणि चॉकलेटचे मोड पण आहे.
मोल्ड.
आणि हे दोन मी आणलेले आहेत, साबणीचे बॉक्स आणलेले आहेत असे सुंदर असे. तर ही डिझाईन मला खूप आवडली होती. आणि प्लस खराटे, दोन खराटे आणलेले आहेत, ते अंगण वगैरे झाडायला लागतात खराटे. आणि मंगळसूत्र तुटलं होतं माझं, तर ते थोडंसं जॉईन करून घेतलेलं आहे. तर मी आता खूप थकलेली आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.